भगवंताला प्रणाम.
Bhagwan Baba Hanumanji ko Pranam, mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
प्रणाम. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ timki नागपूर नागपूरच्या वतीने आणि कडंगा शाखेचे सर्व सेवकांच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी चर्चा बैठक श्री माननीय जी नंदनवारजी यांच्या निवासस्थानात चालू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची मातोश्री आई या बैठकीमध्ये उपस्थित आहे, या आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. इथे बसलेले सेवक सेवकिनी बाळगोपाळ, ज्येष्ठ कार्यकर्ते सेवक सेवकिनी बाळगोपाळ या सर्वांना माझा नमस्कार. आपली ही भगवत कार्याची चर्चा बैठक बाबांनी दिलेले 4 तत्व 3 शब्द 5 नियम या विषयावर सुरू झालेली आहे. मला अध्यक्ष साहेबांनी margdarshan विचारलं, मी त्यांची फार फार आभारी आहे. या मार्गात येताना प्रत्येक जण हा दुःखीच येतो, कोणीही सुखी येत नाही. मी सुद्धा या मार्गात आली तेव्हा फार दुःखी होती आणि जसे कार्य घडवले त्याप्रमाणे आपल्या कर्मानुसारच आपल्या परमेश्वरांनी सगळ्यांना तत्व शब्द नियम 4 तत्व 3 शब्द 4 तत्व 3 शब्द 5 नियम हे सर्वांना सारखं दिले. परंतु प्रत्येक सेवक हा सारखा सुखी नाही, कारण ते आपल्यावर असते. आपण जसे कर्म करू, आपल्या बाबांच्या नियमाने आपण जेवढं चालू त्यावरच आपलं जीवन आणि आपलं सुख अवलंबून आहे. मी आता एक अनुभव सांगते. माझ्या ताईकडे पण मार्ग आहे, ते तिच्याकडे लग्न होतं. दिवाळीच्या नंतर नोव्हेंबरला लग्न होतं. तेव्हा पावसाचे खूप दिवस चालू होते आणि ती गरीब असल्यामुळे त्यांनी गावातच लग्न ठेवलं होतं, शेतामध्ये. तर तिचं लग्न 28ला होतं, तर 26पासनं पावसाची खूप सुरुवात झाली होती. तिचे साक्षगंध वगैरे पावसातच झाले आणि उद्याला लग्न होतं, तर आज खूप पाऊस येत होता. पाऊस येत असल्यामुळे आम्ही सगळे तिला चिडचिड करत होतो. आम्हाला असं वाटलं की म्हणजे आता या वेळेस लग्न काढलं, आता लग्न कसं होईल, कारण परिस्थिती पण फार गरीब होती की हॉल वगैरे नाही करू शकत होतो. तर मग म्हणजे घरात पूर्ण वातावरण चिडचिडीचं झालं होतं. तर हवन कार्य घडलं होतं घरी मंडप पूजनाचं, आणि मंडपाच्या दिवशी पण खूप पाऊस होता. पाऊस येतच होता, येतच होता. तर विचार आला की उद्याचा कार्यक्रम कसा पार पडेल. तर सगळे रिश्तेदार टोटली 5 बहिणी आहोत, त्याच्यापैकी एकच बहीण आहे की जी सेवक नाही आहे, बाकी 4 तर मार्गातच आहो. आणि आई वडील जी पण आजूबाजूचे सेवक आहे ते सर्व बसले होते. सर्वांना असा विचार आला की आता कसं करायचं, उद्याचा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने निपटला पाहिजे. तर माझे वडील कार्यकर्ते, त्यांनी आम्हा सर्वांना अशी शब्द दिला की म्हणे आपण एकटीने परमेश्वराला विनंती करू की परमेश्वरा या पावसाला थांबवून घेणारे तुम्ही आहेत आणि हा गरिबांचा कार्यक्रम चांगला करून घेणारे तुम्ही आहात, असा शब्द त्यांनी दिला. आणि आम्ही सर्व मिळून जेवढे पण सेवक होतो, रिलेशनवाले होतो, सगळ्यांनी परमेश्वराला विनंती केली. विनंती केल्यानंतर पण एक तास कंटिन्यू पाऊस आला. तर आपण सेवक कसे असतो, हिंमत हारत असतो. असं वाटलं की परमेश्वरा तुम्हाला विनंती करून पण तुम्ही ऐकलं नाही, पण परमेश्वर एक तास त्या स्थितीत तसाच पाऊस आला. त्यानंतर परत दुसरी ज्योत लावली परमेश्वराला आणि म्हटलं की बाबा ह्या पावसाला जिकडच्या तिकडे आजूबाजूला कुठेही पडू द्या, पण उद्याचा हा लग्न समारंभाचा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने पार पडला पाहिजे. दुसरी पण विनंती केली. त्याच्यानंतर एक तासाने पाऊस थांबला सेवकांनो आणि दुसऱ्या दिवशी तिचं लग्न चांगल्या तऱ्हेने पार पडलं. बादल पण नाही होती, ऊन पण निघाली, पाऊस पण नाही आला आणि तिचा लग्नाचा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडला. आणि तिसऱ्या दिवशीपासून परत जसं वातावरण होतं तसंच निर्माण झालं. आजूबाजूला सगळीकडे पाऊस आला, फक्त त्या गावात पाऊस नाही आला. तर ही आपल्या एकतेमध्ये ताकद असते. मला एवढंच सांगायचं आहे, आपण सेवकांनी एकता ठेवली पाहिजे. बरोबर म्हटलं त्यांनी की आपण तोंडावर काहीही बनवून मोकळे व्हा, पण आपल्या सेवकांनी आपल्या सेवकांच्या मागे निंदा करू नका. आपण निंदा करतो तर आपले अनेकवाले आपली मजा उडवतात. अरे तुम्ही एका एका माळेत बांधलेले लोक आपण एकामेकाच्या निंदा करतो. तुम्हाला ज्याचं नाही पटत त्याला तोंडावर म्हणा की भाऊ तुझं हे चुकते, तुझं मला पटत नाही. पण आपण तोंडावर खूप चांगले बोलतो, तुम्ही चांगले तुम्ही चांगले, आणि मागं आपण प्रत्येकाच्या निंदाच करत असतो. आपण एका घरात 5 भावंड असतो, आपण आपल्या भावाच्या पण चुगल्या करत असतो का? मग जेव्हा आपले आईवडील एक आहेत तर आपण भाऊ आहोत. आपल्याला प्रत्येक आपण कोणाची जर निंदा करत आहोत तर आपण खूप मोठं पाप करत आहोत. एक वेळचं माहिती आहे तोंडावर बोलून मोकळं व्हायचं, पण कधीच कोणाच्या मागे गोष्टी करायच्या नाही सेवकांनो, कारण आपण एका सूत्रात बांधलेले आहोत, तर आपण नियमामध्ये आहोत. आपण हे करतो आणि दुखाला पात्र होतो. मी प्रत्येक वर्षी माझ्या मुलाच्या जन्मदिवसाला वाढदिवसाला हवन कार्य करत असते, पण मी यावेळेस त्या परिस्थितीत लग्नामध्ये होती माझ्या ताईकडे, तिकडून आली तर मी शब्दच दिला बाबा मी करीन करीन, पण मी मागच्या वर्षी करू शकली नाही, डिसेंबरमध्ये पण नाही केली. मग मी घरी असाच प्रस्ताव मांडला तर भारती म्हणे आता राहू द्या ना, नवीन वर्षात करू म्हणे, आणि मी तो शब्द पूर्ण नाही करू शकली आणि मी ते नवीन वर्षात हवन कार्य करील म्हटलं परमेश्वरा माझ्या मुलाच्या जन्मदिवसानिमित्त. पण या चुकीचा माझ्या पतीवर फार परिणाम झाला. त्यांची तब्येत अचानक 2 दिवस 8 दिवसाच्या पहिले इतकी खराब झाली जी मी कधीच पाहिली नव्हती. ती म्हणजे 3-4 वर्षाच्या दरम्यान मी त्यांना एवढं बिमार पाहिलं नव्हतं. ते 2 दिवस तर चक्कर येऊनच पडले. तर मला पटकन माझी चूक लक्षात आली आणि मी परमेश्वराला म्हटलं की माझ्या पती परमेश्वराला काहीच होता कामा नये परमेश्वरा, कारण एका बाईसाठी तिचा पती हा सर्वात मोठी ताकद असतो. जशी पत्नी पतीसाठी असतो तर पती पण पत्नीसाठी असतो. हे दोघेही एकमेकाला परस्पर पूरक असतात परमेश्वरा. जिंदगीचा हा गाडा असतो. तर मला खूप विचार आला आणि मी परमेश्वराला माझी चूक लक्षात आल्यामुळे पटकन क्षमा मागितली. आता मला उभं राहायला भेटलं, बैठकीत उभं झाल्यामुळे मी माझ्या चुकीची क्षमा मागतो परमेश्वरा, आणि मला जसे जमेल मी तशी तुमचे हवन कार्य करील परमेश्वरा. माझ्या वागण्या बोलण्यामध्ये, माझ्या परिवारामध्ये, माझ्या पतीकडून, माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून जर काही चुका भुला झाल्या असतील बाबा, तर मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, इथे बसलेले अध्यक्ष, सेवक, सेवकिनी, बाळगोपाळ या सर्वांना मी क्षमा मागते. सर्वांना माझा नमस्कार.
दादा विनंती.